नमस्कार.
नमस्ते, मी नीलिमा रवींद्र काजळे, कुसूर इथे राहते. मी अ, पुष्पमोती हाऊसिंग सोसायटीमध्ये फ्लॅट घेतलेला आहे आणि मी इथे दोन वर्ष राहून गेलेली आहे. पण या सगळ्या एकंदरीत पाहता माझा फ्लॅट साठेखत झालेला आहे. त्याच्यात खरेदी खत त्यांनी मी दोन हजार पंधरापासून त्यांच्याकडे मागते खरेदी खत माझं.
ऐका ना, व्यवस्थित माहिती द्या. ही जी इमारत आहे, इथं तुमचा फ्लॅट आहे, काय नाव आहे इमारतीचं?
हो. अ, पुष्पमोती.
कुणी बांधली इमारत?
अंबरशेठ परदेशी.
बर, किती साली बांधली?
दोन हजार नऊला आम्ही त्यांचा हे केलेलं आहे, त्यांच्याशी व्यवहार केलेला आहे.
काय घेतलं, फ्लॅट का दुकान?
फ्लॅट घेतलाय.
किती रुपयाला?
पाच लाख त्यावेळेस.
किंमत काय पाच लाख ठरली?
पाच लाखाला धरलेली, कागदोपत्री पण पाच लाखाला हे केलेलं आहे. हं.
बर, मग तुम्ही पाच लाख दिले का त्यांना?
हो.
आणि कागद बनवलंय?
कागद साठेखत झालेले आहे त्यावेळेस, फक्त साठेखत झालेले आहे.
खरेदी खत?
त्यांनी सांगितलं सगळं झाल्यानंतर आम्ही खरेदी खत तुम्हाला करून देऊ.
आता पंधरा वर्षापासून खरेदी खत झालं नाही?
नाही, अजून अजिबातही खरे- खरेदी खत झालं नाही. मी त्यांना सारखी फोन करते मोबाईलवर, अं, कधी शेट कधी खरेदी खत होणार आहे, तर ते म्हणतात माझं बोलणं सीओशी झालेलं आहे. मी अं, याच्यामध्ये अं, विचारलेलं आहे, नगरपालिकेवाल्यांनी सांगितलंय पुढच्या आठवड्यात तुमचं काम होणार आहे. असं दोन हजार पंधरा सोळापासून ते मला सारखं सीओशी मी मॅनेज केलेलं आहे. अजून नगरपालिकेत माझं मॅनेज झालेलं आहे. आता आठ दिवसाच्याच कालावधीत तुमचं खरेदी खत होणार आहे असं ते मला प्रत्येक प्रत्येक फोनमध्ये सांगतात. आपण आम्ही नगरपालिकेमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये जेव्हा विचारलं तेव्हा आम्हाला नगरपालिकेने सांगितलं की इथे तुम्हाला पार्किंगची सोय त्यांनी दिलेली नाहीये आणि अजून बऱ्याचशा चार पाच त्रुटी आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही काही त्यांना कम्प्लेक्शन देणार नाही म्हणे. त्या कम्प्लेक्शन नसल्यामुळे आम्हाला स्वतःचा मीटर घेता आला नाही. मी तीन वर्ष इथे राहिल्यामुळे आणि ते सगळंच अडचणीचं वाटल्यामुळे मी परत कुसूरला राहायला गेले. मी इथे खास माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, माझं इथे शॉप आहे छोटंसं, त्याच्यासाठी मी इथे फ्लॅट घेतला होता. पण या याच्यात कुठलीही गोष्ट पूर्तता काहीच झालेली नाही.
थोडक्यात ही बिल्डिंग इलिगल आहे.
इनलिगल असं नगरपालिका म्हणती.
तुम्हाला खरेदी करण्यापूर्वी त्यांनी माहिती दिली होती का या बिल्डिंगला परमिशन नाही?
नाही, असं काहीच दिलेलं नाही.
मग आता त्यांचं काय म्हणणं आहे?
नगरपालिका सांगते का त्यांनी पार्किंग वगैरे सगळं द्यावं, मग आम्ही लिगली करणार ते.
अच्छा.
आणि हे म्हणतात तसं पार्किंगचं वगैरे काही नाही. मग एक तर नगरपालिका खोटं बोलतीये की हे खोटं बोलतात हे आम्हाला काहीच समजत नाही. पण नगरपालिकेने आम्हाला माहितीच्या अधिकाराखाली कागद दिलेले आहेत ते.
पाणी वीज आहे का तुमच्या फ्लॅटला?
नाही, वीज नाही, वीज एका मीटरवर सगळी बिल्डिंग चालली.
मग आता तुमचा फ्लॅट बंदच आहे?
हो, मी बंद ठेवला. आता करणार काय, फक्त सामान ठेवलेलं आहे. मी येऊन जाऊन कधी वाटलं तर एकदा दोनदा चक्कर मारते दोन तीन महिन्यातनं.
पंधरा वर्षापासून?
हो, दोन हजार सोळाला मी परत कुसूरला राहायला गेले, तेव्हापासून मी इथे येतच नाही.
मग आता तुमची फसवणूक झाली.
प्रश्नच नाही.
मग यांचं काय म्हणणं आहे?
ते म्हणतात आम्ही देतोय खरेदी खत तुम्हाला, आमचं जरा थोडस हे आहे.
हा थांबा, येऊ घेऊ तुमचं बी म्हणणं घेऊ ना.
हा, ते बोलली ना मी.
ठीक आहे. हा,
पाणी नगरपालिकेचं आहे, आम्ही जेव्हा वापरत होतो तेव्हा.
तुम्हाला ते खरं तुम्ही खरेदी इ- इमारत इलिगल असल्यामुळं आता ती नाव तुमच्या होत नाही.
हा, खरेदी खत होत नाहीये आणि त्याच्यामुळे आम्हाला स्वतःचा मीटर बसवता येत नाहीये, काहीच होत नाही.
बर, चला. नमस्कार, या इकडं. तुमचं काय नाव आहे?
माझं झालेलं आहे.
काय झालंय?
नयना मारुती पवार.
हा,
नयना मारुती पवार.
तुम्ही काय घेतलं इथं, दुकान का फ्लॅट?
फ्लॅट फ्लॅट घेतलेले आहे दोन.
दोन?
हो.
कोणत्या साली?
दोन हजार नऊ साली.
नऊ साली. आणि काय आता अडचण काय?
मला अडचण काय, मला ताबाच देत नाहीत. आता मग म्हणताय तर मी तुम्हाला पैसे देतो. मी म्हटलं मला विकायचं आहे, मला म- हे करा. तर म्हणे विकायला नाही तुम्हाला परमि परमिशन, मी तुम्हाला पैसे देतो. आज ती चार चार वर्ष झा होत आले, मला फसवतायत. ऑक्टोबरला देतो, मा मार्चला देतो, ऑक्टोबरला देतो. आज चार वर्ष मी अशीच खेळते त्यांच्या मागे. आत खरेदी खत तर होणारच नाही, आम्हाला म- नगरपालिकेमधूनच माहिती पडलेलं आहे.
खरेदी खत करून देतो.
खरेदी खत होतच नाही. पार्किंग नाही तिथं खरेदी खत होतच नाही. मीटरसाठी आम्ही वारंवार जातो तिथं, त्या एनओसी मिळते का मिळते का, पण मिळतच नाही एनओसी, पण काहीच होत नाही. मीटर मिळ होत रा- तिथे नाही आहे.
अ, जेव्हा तुम्ही दोन फ्लॅट घेतले ना, किती रुपयाला एक फ्लॅट ठरला होता?
हो, ते सगळे मिळून अकरा लाखाचे होते, म- बारा लाख दिलेले आहेत मी त्यांना पेमेंट.
म्हणजे सर्व पूर्ण पैसे त्यांना पोच झाले.
पोच झाले चेकद्वारे, काही असे ह्याच्या पण.
मग काय फक्त करार झाला का झाली की
स- नाही, हे साठेखत झाले.
साठे खातावर मग ताबा दिला का तुम्हाला?
ताबा मी घेतलेला, मी पूजा घातली दोन हजार तेरा साली, पूजा पण घातली. आणि त्यानंतर त्यांनी रोहनच्या लग्नासाठी माझ्याकडून चावी घेतली, ती मला काही परत दिली नाही. एका फ्लॅटची मी ते फक्त त्याला चावी दिली होती, एका फ्लॅटची त्यांनी टाळे तोडून ते आपल्या त्यांनी आता भाडोत्री ठेवलेत. आता त्या दिवशी मी वर गेले तर मला त्या रोहननी धक्का मारून खाली, मा- माझ्या माझ्या परवानगीशिवाय वर कसे गेले तुम्ही?
तुमचे दोन्ही
आता ह्याची परवानगी घ्यावं लागेल का? आम्ही पैसे देऊन आम्ही मूर्ख झालो का? आम्ही मूर्ख झालो का? मला तुम्ही सांगा.
फ्लॅट बळकावला.
बळकवला. आता त्यांनी भाडोत्री ठेवलेत. आत्ताही तुम्ही बघू शकता तिथे भाडोत्री आहेत की नाही. आत्ताही तुम्ही वर बघू शकता पहिल्या मजल्यावरती त्या साईडनी दोन्ही फ्लॅटमध्ये भाडोत्री आहेत.
दोन हजार नऊ ला फ्लॅट घेण्यापूर्वी तुम्हाला माहित नव्हतं का याला परमिशन नाही म्हणून?
अहो असं काय माहिती, ते होणार होणार असं सांगितलं. आता पुढचं भविष्य काय मला म- माहिती आहे का?
मग आता तुम्ही वर जाऊ शकत नाही का?
आता त्यांनी तिथे टाळा मारलाय, बघा ना तुम्ही, गेटला टाळा मारलाय. मी त्या दिवशी वर गेले, मला तिथून खाली त्यांनी धक्का मारून काढलेलं. माझी प्रॉपर्टी आहे म्हणे, दिलेत, माझ्याकडे पावत्या आहेत, सगळं आहे, मी ताब्याची त्यांची सही आहे.
पैसे संपूर्ण दिलेत ना तुम्ही?
आता तुमच्या समोर काय बोलले,
हा, कोणाशी केलं हे?
हा हे बघा, अंबर परदेशी माझे मिस्टर
मारुती कोंडाजी पवार कुठे आहेत? कुठे आहेत ते आता?
ऑफ झालेत.
ताबे पावती म्हणजे ताबा दिलाय की याच्यात. कुणाशी केलंय हा व्यवहार? अंबर सिंग लक्ष्मण सिंग परदेशी ताबा पावती लिहून देतोय.
अंबर. आणि तरी ते म्हणतायत मी यांना मी ताबा दिलाच नाही.
म्हणजे काय
हे काय काय माहिती आता त्यांनी मी खोटं केलंय. मी पूजा घालून गेले तेरा साली, माझा नवरा हयात असताना मी पूजा घातली, त्यानंतर माझ्या नवऱ्याला आजारी पडले म्हणून मी मुंबईला
तुमचे आता पैसे गेले किती? नऊ लाख म्हणताय ना तुम्ही दोन फ्लॅटचे, बारा लाख.
बारा लाख
आणि आता फ्लॅट त्यांनीच बळकवलेत.
बळकवला.
मग तुम्ही तक्रार केली का?
केलेली आहे मी तक्रार, केली.
केली. मग आता हे काय म्हणतायत?
हे काय म्हणताय, तिकडेच जा तुम्ही, इकडेच जा तुम्ही, तुम्हाला काय करायचं ते करा, काय देत नाही जा. ही भाषा त्यांची आहे, तुम्ही समजून जा ना. आता मगाशी ऐकलं तुम्ही, मगाशी तुम्ही ऐकलं का नाही ऐकलं अशातला विषय नाहीये. कुठे जायचं? परवाच्या दिवशी पण पोलीस स्टेशन मध्ये तिथे बोलले आम्ही तीन महिन्यात तुम्हाला पेमेंट देतो. तीन महिन्यातून मुलांनी मला बाहेर आणलं बोलून आणि देतायत पैसे देतायत तर चल तू बाहेर ये, बाहेर ये. बाहेर येऊन यांनी पलटी खाली तीन महिन्याचे सहा महिने म्हटले आणि चेक नाही देणार काय नाही, नोटरी करा. नोटरीवर काय मिळतं, काय मिळतं नोटरीवर मला सांगा ना तुम्ही. आता हा म्हणतो माझी माझ्या माझ्या मालकीची हे, माझ्या मालकीची, आणि मला पैसे मोजलेत का? तर हा एवढ्या रुबाबात सांगतो का माझा माझा फ्लॅट आहे, माझा प्रॉपर्टी आहे म्हणून. मी दूधखुळी आहे का बारीक बाळ आहे का सांगायला मला? मी विधवा बाई आहे. आज माझं काय, माझी सगळी पुंजी मी त्या याच्यामध्ये लावली आणि माझ्या नवऱ्याच्या उपचारासाठी मी इथे येऊन राहणार, तर तिथे लाईट नाही म्हणून मी परत गेले सामान घेऊन. आणि हे म्हणतात ते राहायलाच आले नाही, एका इथं राहतच नव्हते, एका इथं आत्ता आलेत. म्हणजे आम्ही कुठे होतो, कुठे राहायचं? आजारी माणसाला घेऊन मी ना लाईटीच्या याच्या घरामध्ये मी राहायचे.
ठीक आहे ठीक आहे.
हा?
कोण आहे अजून? कोणाची फसवणूक झाली? मला फोन केला होता तुम्ही. न- नमस्कार.
नाही, दहा दोन हजार दहा पासून मी हा गाळा वापरतोय.
कोणता गाळा?
हा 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 दोन हजार दहा पासून पा हा अच्छा.
हा, अमित जनरल स्टोर्स. अच्छा, हा, विकत घेतला.
हा ॲग्रीमेंट झालेलं आहे, फक्त खरेदी खत राहिलेली आहे.
खरेदी खत करून देतो म्हटले.
हा हा ताबा दोन हजार दहा पासून आहे मी इथं.
ताबा दिलाय का तुम्हाला?
दोन हजार दहा पासून आहे इथं, पंधरा वर्ष झाले तर ताबा आहे.
मग समजा तुम्हाला हा गाळा विकायचा असेल तर?
नाही, विकता नाही येत ना, खरेदी खत झाल्याशिवाय नाही विकता येत.
विकता येत नाही, खरेदी खत झाल्याशिवाय विकता येत नाही.
हां.
मग आता लोक इथं लोकांचं म्हणणं आहे की इमारतीला परमिशन नाही, इलिगल इमारत आहे.
नाही, तसं नाही. ते अ, प- त्याला अ, हे पार्किंग नसल्यामुळं अ, नगरपालिका एन ओ सी देत नाही.
मग आता पार्किंग करायचं तर हे खाली तोडायला लागेल ना.
हां.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काही म्हणणं नाही, आमचं आम्हाला खरेदी खत करून द्यावं एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काही नाही.
तुम्हाला विकता येत नाही का?
विकता येत नाही आम्हाला.
नाही, विकता येत नाही.
मग ते काय म्हणतात? आता समजा नाही होत खरेदी खत, मग
हं, आता
ते म्हणतात ते आम्ही खरेदी खत करून देतो.
देतो म्हणले ते.
का असं कसं काय देतो?
ते दोन तीन वेळा आम्ही त्यांना विचारलं, दोन्ही तिन्ही वेळेला त्यांनी तेच सांगितलं की आम्ही खरेदी खत करून देतो तुम्हाला. त्यामुळे मग आमचं खरेदी खत झालं तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
कुणाच्या नावाने आहे गाळा?
दोघांच्या नावाने आहे,
हां, आमच्या दोघांच्या नावाने.
हं?
दोघांच्या नावाने आहे, दोघांच्या नावाने आहे.
दोघांच्या नावाने.
कुठे आहे तुमचा फ्लॅट? मग तुम्ही आता जाऊ शकता का फ्लॅटमध्ये तुमच्या?
आता तिथे कुलूप घातलंय ना.
चला ना तिथे. तुमचं फ्लॅट वर आहे ना?
हा, पहिल्या मजल्यावर.
चावी आहे का तुमच्याकडं?
हो, आहे ना. कुलूप आहे आता मी- माझ्या ताब्यात दिलाय, पण आता तुम्ही कुलूप लावलेले, काय करणार मी सांगा ना.
जाऊ नाही शकत का आता वर तुम्ही?
नाही, आता कुलूप लावल्यावर कसं काय जाणार?
बघा कसे टाळे मारून ठेवले, कसे आम्ही आमच्या जागेमध्ये जायचं? बघा आता तुम्हीच, आम्ही खोटं बोलतोय सगळ्या गोष्टी. पैसा देऊन आम्ही हे हे पाहायचं का? सांगा ना तुम्ही, न्याय द्या ना.
आता जायचं नाही वर तुम्ही?
आता जायचंच नाही.
कसं जाणार आम्ही?
आता जेव्हा ते आम्हाला खरे कोर्टात तर आम्ही जाणार.
का आता कोर्टात जाऊ म्हणतात?
तर कोर्टात तुम्हाला माझ्याकडे त्यांचं रेकॉर्डिंग आहे, पण प्रत्येक वेळेस मी दोन हजार पंधरा पासून त्यांना विचारल्यानंतर ते सांगतात आठ दिवसात खरेदी खत देतो तुम्हाला मॅडम, आठ दिवस. आता पण तुमच्या देखत त्यांनी सांगितलं आठ दिवसात कर, मग आठ दिवसात खरेदी खत, मग इथून मागे आठ दिवसात का नाही दिलं?
एवढे वर्ष झोपलेत.
एवढे वर्ष आम्ही त्यांच्या मागे लागलोय.
नाही नाही आता समजा तुम्हाला नाहीच जाऊन दिलं, मग आता सोडून देणार का फ्लॅट तुम्ही?
फ्लॅट कसं सोडून देणार? आम्ही पण आता शेवटी पैसे घातलेत ना, माझ्या नवऱ्याची कमाई घातलेली. रिटायरमेंटच्या दिवशी मी शेवटचा हप्ता भरलेला आहे या फ्लॅटचा. माझ्याकडे तसे लिगली सगळे कागदपत्र, बँकेचे पुरावे पण आहे. ज्या दिवशी माझे मिस्टर शेवट रिटायर झाले त्या दिवशी मी बँकेचा कर्जाचा शेवटचा हप्ता भरलेला आहे. आमच्या पण कष्टाची कमाई आहे ना. आम्हाला वाटत नाही की आमच्या फ्लॅटचा आम्ही उपभोग घ्यावा. खूप आम्हाला यांनी खूप टॉर्चर केलेलं आहे. लाईट पाणी दिलं ना, लाईट म्हणजे आम्ही पाणी सरकारी नळात ना खाली प्यायचं पाणी आम्ही वर भरायला न्यायचं, माझे लहान पोरं.
डोक्यावर.
हो.
पाणी दिलं, पाणी दिलं, पाणी इथे नळ होता, सगळं ड्रेनेजचं पाणी सगळं इथून सगळं बाहेर, अख्खा गा इथली सगळी गल्ली सांगेल, अख्खं ड्रेनेज पॅक व्हायचं, सगळं संडासचं पाणी सगळ्या रस्त्याला असायचं. इथून आम्ही प्यायचं पाणी भरायचं.
आता या यांच्या फ्लॅटमध्ये काय भाडेकरू ठेवले का त्यांनी?
हो, हे तर खालून दिसतात ना हो. इथून खालून दिसतायत बघा. नाही नाही, इथून हे पा, हे पा, इथे हे दोन, हे इथे पहिल्या माळ्यावरती त्यांनी भाडोत्री ठेवलेत.
हा,
भाडोत्री, भाडोत्री आहे, भाडोत्री आहेत, दोन भाडोत्री आहेत तिथे.
दरवाजा उघडा दिसतोय वर पण. जाऊ दे, नका रडू. बघू आता आपण त्यांच्याशी चर्चा तर करू नक्की त्यांची काय बाजू आहे.
प्रत्येक वेळेस मी फोन केला त्यांना सौजन्य, अं, शेठ काय झालं, अहो तुम्ही आम्हाला खरेदी खत देणार आहे. हो ना मॅडम, मी देतो ना, मी सीओशी बोललोय, मी नगरपालिकेत बोललोय, चार दिवसात तुमचं काम होतं ना.
ठीक आहे, झालं ते सांगून, बघू त्यांचं काय म्हणणं आहे. सांगा संचालक.
मी अंबरसिंग लक्ष्मण सिंग परदेशी.
कोणत्या साली आपण हे बांधकाम केलंय?
दोन हजार नऊला चालू केलं होतं.
हं.
दोन हजार दहा अकराला यांचे आपले व्यवहार चालू झाले. बारा तेरापर्यंत यांनी काही पैसे दिले, नंतर काही पैसे दिले नाही. सगळ्यांचे पैसे लेट झाल्यामुळं बिल्डिंगला आपल्याला थोडे दिवस थांबावं लागलं. कामाला आर्थिक स्थितीला पैसे लागतात, ते काय पैसे टायमावर भेटले नाही. ही लोक मुंबईला राहायचे. यांनी जे जेवढे आरोप केले ते सर्व खोटे आहेत, त्याचं काही कारण नाही. म्हणजे आत्ता काजळीबाईंनी सांगितलं त्यांना फ्लॅट दिला आहे, त्यांच्या फ्लॅटमध्ये लाईट नळ सगळे आहे. यांना गाळा दिला. आत्ता पवारांना तुम्ही विचारलं, त्यांचं म्हणणं काही नाही. आता पवारांचं जे म्हणणं आहे ते एकदम खसाप खोटं आहे. कुठलंही मी त्यांना ताबा दिलेला नाही, काहीच नाही. आता तुम्हीच मला सांगा, जेव्हापर्यंत खरेदी खत होऊन नगरपालिकेत सगळी कागदपत्र होत नाही तेव्हापर्यंत पूर्णत्वाचा दाखला भेटतो का? आणि त्याच्या पहिले आपण ताबा कसा शि देऊ शकतो? पोलीस स्टेशनच्या अर्जामध्ये त्यांनी सांगितलंय का तिथं कामच झाला नव्हता तरी फ्लॅट दिलता. नंतर म्हणताय त्यांनी चावी तोडून कुलूप तोडून ते घेतलंय. त्याच्यात असं सांगितलं का पोराच्या लग्नासाठी चावी दिली. आता खरं काय आणि खोटं काय? माझं एवढं ठाम मत आहे, एवढं म्हणणं माझं ठाम आहे का हे जे चाललंय हे फक्त स्टंटबाजी चालली, बाकी काही नाही. ज्याचं त्याला दिलेलं आहे ज्याचा ज्याचा अर्थ काही राहिलेला नाही. आणि पवारांना मी परवा बी आता आपण म्हटलो का आजींनी तक्त करू नये, कुठं हे करू नये, आपण त्यांचे पैसे देतोय, पैसे द्यायला नाही म्हणत नाही. मोरे साहेबांना मोरे साहेबांना सांगितलं मी पैसे द्यायचे.
कोणते पवार? नाही ना, त्या आजी आहेत त्या का? ओ आजी इकडे नाही का?
हो, त्यांना आपण आज बी पैसे देतो, उद्या बी देत होतो आणि परवा बी देणार आहे आपण. एवढे त्यांनी काही केलं तरी आपण पैसे देणार आहे. आपण समाजात राहतो, समाजाची कामं करतो. त्यांनी आता किती बी भांडणं करून गेली तरी आठ दिवसांनी मी तिथं जाणार, पैसे आले का ज्याचे ज्याचे पैसे आपण यांना पैसे, बाकीच्यांचा काही संबंधच नाही, हे फुकटच इथं आले. यांना अधिकार आहे, बाकीच्यांना कोणालाच अधिकार नाही. या बाईचा अधिकार पूर्ण, हे माझं मान्य, मीडियामध्ये मान्य आहे मला. या बाईवरती माझी नाराजी नाही, किती आज बोलून किती रागू द्या, त्याचा हक्क आहे, बाकी कोणाचा इथं हक्क नाही बोलायचा.
ठीक आहे, आता एकाकडनं घेऊ.
यस.
या ना इकडं आजी, या ना इथं जवळ या ना आजी.
हं.
पैसे तुम्ही बारा लाख दिले होते,
हो, बारा लाख दिले हे आहे माझ्याकडे पावत्या आहेत बँकेच.
नाही, त्यांनी आठ लाख रुपये, आठ लाख नाही, त्यांनी दिले ना आठ आठ लाख आठ लाख रुपये. हा, आठ लाख रुपये त्यांनी आपल्याला जमा केलेले
हो, पुरावे दिलेले.
किती फ्लॅटचे दिले?
एकच फ्लॅटचे. आणि ते बी तसं नाही, आठ लाख रुपये देऊन आपण यांना पाच लाख रुपये त्याचा व्याज देतोय दरप्रमाणे.
थांबा थांबा, तुम्ही फ्लॅट एक घेतला का दोन?
दोन घेतलेले आहेत. तो
नाही
ते म्हणतात एक.
दोन घेतलेले आहेत बघा, माझ्या नावाचा वेगळा आणि माझ्या मिस्टरांच्या नावाचा वेगळा.
त्याच्याकडे काय कागदपत्र आहेत का ते? का हो?
नाही नाही तसं नाही झालं. तर कसं झालं ते ऐका, ते कागदाचं
कसं झालंय हे? काय आहे? कागदपत्र आहे
थांबा ना, यांना
हे जे कागद आहेत
माझ्याकडं.
बोलू द्या.
ना, ऐका तेच आता त्यांना हे हा न्याय हा न्याय तुम्ही करणार का आम्ही करणार?
त्याच
नाही नाही, आपण विचारतोय तुम्हाला फक्त, आम्ही न्याय द्यायला काय मी काय जज आहे?
ऐका, मग तेच मी काय म्हणतोय, मी काय मी तेच म्हंटलो, त्यांनी कुठली कागद आली होती त्याचा अर्थ नाही. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे साहेब का पहिले खूप काही ठरलं होतं, ऐका, पहिले
अर्थ नाही तर कचऱ्याची टोपली आहे. पैशाला पण आमचे आमचे पैसे आम्ही दिले ते कचऱ्याच्या टोपली.
नाही नाही, विषय असा होता का फ्लॅट एक आहे का दोन आहे त्यांचे?
एक आहे, एक बी नाहीये, एक बी नाहीये.
दोन आहेत.
आता त्यांचं पैसे ठरलेले, त्याच्यानंतर व्यवहारच झालेला नाहीये. आता आपल्याला त्यांना पैसे द्यायचे, एवढाच विषय राहिलेला आहे, फक्त पैशाचा विषय राहिला.
पण फ्लॅट एक आहे का दोन आहे तोच प्रॉब्लेम आहे ना.
नाही नाही, फ्लॅट आहेत नाही, आता आपल्याला ते द्यायचे.
काय आहे याच्यामध्ये, काय लिहिलंय? सूची इंडेक्स टू दाखवत आहे. आनंद सिंग, लक्ष्मण सिंग, कल्पना राजेंद्र सिंग यांनी दिले लिहून लिहून दिले.
यांच्या सह्यात नाही ना, नाही नाही त्यांच्या सह्यात नाही ना, त्यांच्या सह्यात हा दिलेलं
कोणाला दिले लिहून? मारुती कोंडाजी पवार यांना दिले. हा झालं मारुती कोंडाजी पवार यांचा दस्ता. दुसरा
दुसरा इथे
आणि हा झाला नैना मारुती पवार. का हो साहेब, इथं दोन आहेत दिसतात,
पण त्यांच्यावर सह्या तीन चार माणसांची आहे ना, त्याच्यात नाही ना सगळ्यांच्या सह्या, त्या लोकांच्या नाही ना, कल्पना पवार यांच्या सह्यात नाही ना त्याच्यावर,
कोणाच्या नाही?
आहे आहे सगळं आहे.
नाही आहे ना,
पण आता त्याच्यात दोन दस्त दिसतात ना.
नाही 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 दस्ताचा तो नंतर व्यवहार बदलला. याला तानाजी पवार मध्यस्थी होते आमचे, बिचारे ते मेले, एक्सपायर झाले, त्यांनी सगळं हे केलं, तर त्यांच्यामुळे एवढं झालंय, असं झालेलं आहे. आता ते एक्सपायर झाले, त्यांच्यावर दोष देऊन काय फायदा? विषय एवढाच आहे, ही न्यायालयीन बाब आहे, आपल्याला त्यांना पैसे देणं आहे, त्याचा दंड न्यायालयात आहे ना.
तर आता आपण फ्लॅट का देत नाही त्यांना?
पाच पाच सहा भावांनी केस केली नाही, वडीलोपार्जित जागा आहे, न्यायप्रविष्ट आहे.
मग हे तुमचा जो वैयक्तिक प्रॉब्लेम आहे तुमच्या भावांचा, ते यांना का गो तुम्ही त्याच्या गुरपटता?
हो हो हो, तर आपण पैसे देतो नाही, पैसे घ्यायला तयार होते, आता म्हणतायत नाही, पैसे घेतायत नाही.
मला नको हे पैसे.
हा आता जाऊ दे ना, आता नाही
अहो, चार वर्ष मी फेऱ्या मारते तर मी हे मला कधी देणार? मी मेल्यावर.
नाही नाही पैसे आपण आत्ता बी देऊ द्या.
मला
किती रुपये देणार तुम्ही त्यांना?
पाच लाख रुपये जेवढे आहेत जमा त्याच्यावरती आपल्याला द्यायचे त्यांना,
पाच लाख त्यांनी दिले असं तुमचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं
पाच लाख.
त्याचा व्याज व्याज सहित बारा लाख द्यायचे ना, पाच लाख पाच लाख रुपये द्यायचे व्याज.
बारा लाख. त्यावेळी फ्लॅटची किंमत आणि आता त्या फ्लॅटची किती किंमत आहे?
तो तो विषय नाही साहेब, तो विषय नाही.
आता पण तीच किंमत आहे त्यांच्या हिशोबाने.
आता एनओसीच नाही तर त्या का किमती करून करणार काय? एकदा कोर्टात स्टे आता पंचवीस वर्ष चालतो का पन्नास वर्ष चालतो?
अहो साहेब, तुम्ही फक्त व्याज देताय, ते आता त्या फ्लॅटची किंमत काय होती?
नाही ना, ते नाही बोलता येत आता, काय नाही नाही
नाही ना,
ते नाही, ते त्याला तयार नाही.
ते नाही. मी काय कॉन्ट्रॅक्टर नाहीये, मी शेतीवाला आहे.
मला मला फ्लॅटच पाहिजे.
त्यांचं म्हणणं एकच फ्लॅट आहे
नाही, माझे दोन्ही फ्लॅट आहेत.
आणि म्हणतात पाच लाख दिलेत, पाच लाख असं ते म्हणतायत.
पाच लाख. आणि पावत्या बघा ना,
पाच लाख व्याज म्हणतायत संदीप भाऊ, पाच लाख पाच लाख व्याज देतो.
पाच पावत्या बघा ना.
तुम्हाला त्यांनी पैसे किती म्हणजे तो हा आठ दिले ना, ते म्हणतात बारा लाख.
आठ लाख आठ लाख रुपये, आठ लाख रुपये दिले, आठ लाख आठ लाख आणि पाच लाख व्याज असं म्हणतो.
नाही.
मी आता
हो, असू दे ना ते देखील.
ठीक आहे, चालतंय आता.
हो, Yes yes.
मावशी तुम्ही या ना इकडं, काय तुमचा विषय?
काय मी त्यांना सांगितलं होतं लिगली मला खरेदी खतच करून द्यायचं.
बरं, इथं त्यांनी पैसे दिलेत आपल्याला,
हो, यांना आपण फ्लॅट बी दिलाय, खरेदीच्या पहिले फ्लॅट दिला.
तुम्ही तिथं लॉक का लावले आता?
आता मला आणि आता पण त्यांनी परत काय आता त्यांनी सांगितलं
आता लावला तो गेलाय ना, मॅनेजर बाहेर गेला, बिल्डिंग साफसफाईला माणूस असतो साहेब.
आपण यांच्या फ्लॅट मध्ये कसं जाणार आहे?
ते येतील ना, ते आल्यावर त्यांनी फोन करावा ना. आता अचानक आले ना साहेब, फोन केल्यावर ते
एक मिनिट एक मिनिट, आता फ्लॅटला रोहननी कुलूप घातलं हे सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, रोहननी कुलूप घातलेलं आहे.
नाही नाही, मग आता यांनी नाही नाही त्यांच्या फ्लॅट मध्ये त्यांनी जायचं नाही का?
जायचं यायचं जायचं जायचं
आणि ऐका ना
मग ते का लावले?
ते जायचं येतात जातात.
ऐका ना सर,
आता जरा कुत्रे या दिवसातलंही घाण करतात म्हणून बंद केलं. तर आता ते आपण संध्याकाळी उघडू आणि चालू करू बिल्डिंग परत.
काय अहो शेठ, काय तुम्हाला मी काय सांगते, त्यांनी आता आम्हाला काय सांगितलं, फ्लॅट तुम्ही जाऊ शकता. मगाशी रोहनने सांगितलं आम्ही सगळ्या फ्लॅटला आता तुमच्या पण कुलूप घालणार. आमच्या ताब्यात दिलेल्या फ्लॅटला कुलूप घालायची काय गरज आहे त्यांना?
असं आहे का? ते म्हणजे बरोबर आहे.
ऐका ऐका, आता ते काय म्हणले, आमच्या ताब्यात दिलंय बघा, तेच म्हटले.
मी मागाशी पण सांगितलं ना, फ्लॅट आम्ही सांगितलं.
हा, ते म्हणतात ना आमचा फ्लॅट आहे,
मग विषय येतो कुठं? मग मी कुठं काय म्हणतो त्यांच्या ताब्यात.
ते कुलूप कोणी लावले मग?
ते आता संध्याकाळी मॅनेजर येईल ना आमचा, तो उघडेल. बिल्डिंगला माणूस सेपरेट आहे ते.
ते संध्याकाळपर्यंत निघत.
मग सर वर, वरच्यांनी खाली जायचं नाही, खालच्यांनी वर जायचंच नाही आता अजिबात.
हा हा ते येतच नाही रोज, ते रोज येतच नाही.
अहो त्यांचे इथं मालक आहेत ना ते, मग त्यांनी जायचं नाही
हो, ते येऊन जाऊन करतील ना. आता तीन तीन याचा कुलूप लावा, एक चावी त्यांना देणार आहे मी, काजळेबाईंना देणार आहे चावी कुलूप लावून देणार,
कधी?
आणि परत ते मागाशी म्हणले माझ्या फ्लॅटला
देईल ना उद्या परवा देऊन टाका.
बरं, आता त्यांचं म्हणणं ते खरेदी कधी कधी करता तुम्ही?
कुलूप घालणार.
ते नाही, आता ते माझ्या हातातला विषय नाही साहेब. ते कोर्ट कोर्टाचा मी मालक नव्हे. कोर्ट जेव्हा निर्णय देईल त्याच्यानंतर खरेदी होईल.
त्यांनी आता तुमच्या देखत सर कोर्टाला कोर्ट
विषय संपला.
बरं थांब, अजून एक ते कोण आहे ते अजून ते ते म्हणत होते बातमी करा, कुठे ते कुठे ते गेले ते दुकानवाले?
मॅनेज करणार आहे.
गेले पवार गेले. त्यांना दिलेलं सर.
मिटलं का त्यांचं?
ऐका ना,
हो, त्यांचं मिटलं, त्यांना माहित आहे दिलं.
अजून काय बोलायचंय कोणाला?
काय नाही काय नाही.
त्यांनी जर कुलूप घातलं तर काय करणार मी? माझ्या फ्लॅटला पण ते आता बोलून गेले का कुलूप घालणार आहे.
ठीक आहे, आता तुमची जी बातमी आहे ती दाखवायचं का? मी काही जज नाहीये.
येस येस,
त्यांनी काय केलंय ते बी जनता बघते, तुमची काय म्हणताय ते बी जनता बघते.
बरं, मला मला एक मुद्दा तुम्हाला विचारायचा आहे. आता ते बोलले कोर्टातर्फे जेव्हा खरेदी खत होईल तेव्हा होईल, मग यांनी मला मग असं का बरं सांगितलं का तुमचं खरेदी खत आठ दिवसात मी करून देतो?
मी असं बोललो होणारच नाही.
आता ते खरेदी होणारच नाही, इलिगल आहे.
पण मग यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस कसं काय सांगितलं? आठ आठ दिवसांनी मी फोन केला का प्रत्येक वेळेसच सांगता आठ दिवसात मी सीओना मॅनेज केलं, यांना मॅनेज केलं, आठ दिवसात तुमचं खरेदी खत करून देतो. हे कोणत्या बेसवर त्यांनी सांगितलं मला?
काय बोलणार का यावर?
असं मा- माझं चाललं होतं प्रयत्न, भाऊबंधांकडून सगळं मिटवावं आणि ज्याला त्याला देऊन टाकावं. तेव्हापर्यंत पवार आजींचे आपल्याला पैसे द्यायचे ते देऊन टाकावे, असं माझी इच्छा आज बी आहे, उद्या बी आहे का पैसे द्यायचे.
आठ लाखांवर पाच लाख द्यायचे दोन प्लेटचे.
हो, पाच लाख ते द्यायचे आपली दो ते जे पैसे दिले त्याचे, त्याच्यावर पाच लाख आपला व्याज आहे साहेब. परत एकदा सांग, दिलेल्या पैशावर पाच लाख व्याज आहे.
ठीक आहे का? या ठिकाणी आपण JUNNAR TIMESच्या या लोकांनी संपर्क साधला होता. गेली आठवडाभर ही लोक संपर्क साधतायत, परंतु अंबर परदेशी हे नाव खूप मोठं आहे जुन्नरच्या इतिहासामध्ये.
त्यामुळं आम्ही शक्यतो काहीतरी गैरसमज झाला असेल म्हणून हा विषय टाळत देखील होतो. मग पाठीमागं मला परोंड्यावरून या आजींच्या नातेवाईकांचा फोन देखील वारंवार आला होता, परंतु आज पाहिलं तर इथं खरोखर वस्त ते सांगताय तशी वस्तू दिसते. या ठिकाणी दोन हजार नऊला या लोकांनी पैन पै आपल्या कष्टाचे जमा केलेले आहेत. कुठेतरी जुन्नरला आपण फ्लॅट घ्यावा राहावा, परंतु ह्या इमारतीला मंजुरीच नसताना देखील ही बेकायदेशीर इमारत आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. या अंबरसिंग परदेशी यांनी यापूर्वीच या लोकांना सांगायला पाहिजे होतं याला पूर्णत्वाचा दाखला नाही किंवा ही इमारत कायदेशीर नाही, परंतु असं असताना देखील यांच्याकडे काही साठेखत वगैरे हे करार करण्यात आले, यांच्याकडून पैसे घेतले, यांना ताबा दिला, परंतु ज्यावेळी ही लोक खरेदी खत करून द्यायची मागणी करू लागली तर ही टाळाटाळ अंबरसिंग परदेशी यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आणि आज असं कळलं की इमारत बेकायदेशीर आहे, तर खरेदी खत होऊच शकत नाही. आणि आता असं झालंय का त्या पवार नावाच्या आजी आहेत, आता त्यांचे मिस्टरांनी त्यांनी जमीन इथं दोन फ्लॅट घेतले होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांचे मिस्टर पण हयात नाहीये, फक्त ते साठे कराराने तो ते घेतले, तर आता त्याचं ते दोन फ्लॅट पण त्यांच्या ताब्यात नाही. आता उद्या समजा त्या आजी वारल्या तर तो संपलाच ना, काही राहिलंच नाही त्याच्यामध्ये खरेदी खत नसल्यामुळं.
हा तर
आता याच्यामध्ये विषय असा आहे का यांचं बी म्हणणं आहे की आम्हाला फ्लॅट दिलेला आहे, हे पण मान्य करतात फ्लॅट दिलेला आहे, आणि इथं तुम्ही बघताय एका टाळे लावले का आता कुत्रे जाऊ नये.
आणि साहेब अजून मी एक
आणि अशा हे बघा, मी तुम्हाला सांग संधी दिली होती ना साहेब, तुम्हाला बोलायचं बोला ना मग, वा या इकडे.
हो, एक फक्त आता माझं असं म्हणणं आहे साहेब का आपलं जे पवार आजींना शब्द आहे ते तुमच्यापर्यंत आत्ता इथं इथंच, याच्यानंतर नाही. आत्ता आपला शब्द आहे का त्यांना पाच हा पाच लाख व्याज आपण देऊ शकतो त्यांनी, नाही तर मग विषय सोडून द्यावं त्यांनी.
नाही तो तुमचा विषय, तो तो ते आमचा विषय नाही. तुम्ही पैसे त्यांना द्या देऊ नका, काही करा, तो आमचा पार्ट नाहीये.
येस येस
तुम्हाला तुमचं हे बघा, तुम्हाला काय करायचंय तो तुमचा पार्ट आहे, फक्त इथं काय घडले ते दाखवतोय.
येस. आता इथून गेल्यावर मी कोणालाही जबाबदार नाही.
हा नका, ठीक आहे, तुमचा तो पार्ट आहे तो.
येस.
तर हे तुम्ही सगळं पाहिलेलं आहे का कशा पद्धतीचं हे गोरगरीब लोकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. सगळे हे पैसे, घर बी गेले, पैसे बी गेलं. आता ते म्हणतात की तो फ्लॅट आणि ते काय व्याज होईल ते मी देतोय. त्या आजींकडे दोन ख हे येत आहे ते दस्त दोन, म्हणजे त्यांच्या नावाचा एक फ्लॅट आहे, त्यांच्या पतीच्या नावाचा फ्लॅट आहे, ते म्हणतात एकच आहे. म्हणजे मला असं वाटतंय का जुन्नर पोलिसांनी खरोखर याच्यामध्ये दखल घातली पाहिजे आणि कुठंतरी बसून या लोकांवर अन्याय होणार नाही या याची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्ही आता बी बघा का पूर्ण तो दाखला नाही, पण लोक राहतात तिथं, दुकानं चालू आहेत.
बघा, लगेच पळाले पळाले पळाले.
तेच आता हे दाखवायचा प्रयत्न आहे. तुम्हाला काय वाटतं हे म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बी व्हिडिओ बघावा, पोलीस अधिकाऱ्यांनी बी नक्की बघावा, कुणाला याच्यामध्ये पाठीशी घालू नये, कुणी मोठा आहे छोटा आहे करू नये, कारण की एका गोरगरीब लोकांवर त्या, त्या ठिकाणी अन्याय होतोय. JUNNAR TIMES Junnar.